आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलाय. अनुसूचित जाती घटकांचा चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवल्याच्या आरोपांवरती मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. शिरसाट यांना प्रश्न विचारले असता त्यांनी थेट हातच जोडले आहेत. अनुसूचित जाती आणि आदिवासी विभागाचा निधी वर्ग करता येऊ नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने कायदा करावा, तसंच राज्य सरकारवरती निधी वळवल्याबद्दल अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल करा, रिपाईच्या सचिन खरात यांची मागणी. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जे आहे तेच होईल, मनसेसोबतच्या युतीच्या संदर्भातल्या प्रश्नावरती उद्धव ठाकरे यांचं उत्तर. उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे तेच महत्वाचं आहे. जनतेच्या मनामध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील तेच होतं. उद्धव ठाकरेंच्या विधानावरती मनसेच्या संदीप देशपांडे यांची सावध प्रतिक्रिया. तर शिवसेनेकडून कोणताही प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही, देशपांडेंचं वक्तव्य. मनसे शिवसेना युतीच्या संदर्भात कोणतंही भाष्य करू नका, केंद्रीय समितीच्या बैठकीमध्ये राज ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांची नाराजी दूर झाली आहे. संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांच्या भेटीच्या नंतर नाराजी दूर झाल्याची खेडेकर यांची प्रतिक्रिया. अवैध गौण खनिज उत्खननावरती असणार ड्रोनचा वॉच, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. अवैध उत्खनन थांबवण्यासाठी होणार फायदा. किल्ले रायगडावरती तारखेनुसार शिवराज्याभिषेकाचा सोहळा, अडीच लाखांपेक्षा अधिक शिवप्रेमी रायगडावर. किल्ले रायगडावरती आज तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेकाचा सोहळा संपन्न झालाय आणि यावेळेला राजसदरावरती धनगर नृत्य सुद्धा सादर करण्यात आलं. किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवण्यात आला महानैवेद्य. यंदा पहिल्यांदाच संयोगिता राजेंच्या हस्ते नैवेद्य अर्पण. दरवर्षी छत्रपती संभाजी राजेंच्या हस्ते हा नैवेद्य दाखवला जातो. कोल्हापूरमधल्या नवीन राजवाडा इथे तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेकाचा सोहळा साजरा. शाहू महाराज यांच्या उपस्थितीमध्ये शिवराज्याभिषेकाचा सोहळा. तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून शिवराज्याभिषेकाचा सोहळा संपन्न झालाय. रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वी तुळजाभवानीच्या गाभाऱ्यामध्ये शिवराज्य राज्याभिषेकाची पूजा. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या यावेळेचं पालखी प्रस्थान किमान दीड ते दोन तास उशिरानं होणार आहे. पालखीची दर गुरुवारची परंपरा कायम ठेवण्यासाठी हा बदल करण्यात आला. संत मुक्ताईंच्या तीनशे सोळाव्या पालखी आज जळगावमधून प्रस्थान करण्यात आली. संत मुक्ताबाई समाधी मंदिरापासून पंढरपूरकडे विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पालखी निघाली आहे. अहिल्यानगराच्या सोबतच जिल्ह्यामधल्या अनेक भागामध्ये पावसाने दमदार पद्धतीने हजेरी लावली आहे. हवामान विभागाकडून पुढील तीन दिवस जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा.
पुण्याच्या माळीण परिसरामध्ये मुसळधार पाऊस. या परिसरामधल्या अकरा गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय, वाहतूक सुद्धा बंद झाली आहे. एकोणतीस मे पासून थांबलेला मोसमी पाऊस बारा जून पासून पुन्हा एकदा सक्रिय होण्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज. या काळामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसामुळे खडकी, वाळकी, अकोळनेर, चिंचोडी पाटील या भागाला मोठा फटका बसलाय. प्रशासनाने सर्वच नुकसानीचे पंचनामे केले नाहीत तर येत्या काळामध्ये मोठं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा चिंचोडी पाटील गावचे सरपंच शरद पवार यांनी दिलेला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये सततच्या पावसामुळे कांद्याच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यानं तीन एकर कांद्यावरती नांगर फिरवलाय. तिकडे नांदेडमध्ये हळद लागवडीला सुरुवात झाली आहे. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांची हळद लागवडीची लगबग सुरू. नाशिक शहरामध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन. परिमंडळ दोनच्या हद्दीमध्ये दोनशे त्र्याऐंशी सराईतांची तपासणी. दोघा जणांना हत्यारासह घेतलं ताब्यात. नांदेडच्या पांगरी गावामध्ये एकाच कुटुंबामधल्या तिघांना विषबाधा. वांग्याची भाजी आणि मिठाई खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याची माहिती आहे. तिघांची प्रकृती स्थिर असून नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा एबीपी.